Are you ready? Ladies and gentlemen.
What's up everybody, welcome to my vlog. तर आता सकाळचे वाजले साडेपाच आणि आजची तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आम्ही Indore मध्ये रात्री राहिलो होतो. असा हा आमचा हॉटेल होता कालचा, मस्त होता. तर आता निघालो आहे पुढे Prayagraj साठी. तर आजच्या दिवसामध्ये बघू आपली किती राईड होते. काल तर सहाशे किलोमीटर झाले होती, आज बघूया कुठपर्यंत जातो आपण. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तर गाईज, आता आलो आहे Ujjain ला, महाकालेश्वर अ, मंदिरकडे. भरपूर गर्दी आज सोमवार असल्या कारणाने. हे बघा अशी. आता गाडी आपण इथं पार्क केली आहे, तर आपण पण आता दर्शन करून येऊया आणि मग पुढे Prayagraj ला निघू. या दादांनी आम्हाला हेल्प केली. यांचा प्रसाद प्रसादाचं दुकान आहे. यांनी खूप हेल्प केली आम्हाला सामान ठेवायला. तर यांच्याकडून एक प्रसादाचे आता घे- घेऊ आपण. तर अशा प्रकारे आतमध्ये आलेलो आहे. इथून व्ही आय पी दर्शन भेटेल आपल्याला. बॅक साईडची एंट्री आहे, तर आपल्याला व्ही आय पी दर्शन भेटेल. तर हँडिकॅपला मागून फ्रीमध्ये सोडतात. तर दर्शन घेऊया, नंतर भेटतो पुढे मग. तर अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. हे बघा, भरपूर गर्दी. काहीच मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि आता नाश्ता करतोय. पोहे घेतलेले आहेत, बघू टेस्ट करून या. बायसाहेब तिथून पोहे घेतलेले आहेत. तर गाईस, नाश्ता वगैरे आपल्याला झालेला आहे. या ठिकाणी आपण नाश्ता केला आहे. बघा, हर्ष चाट भंडार. ओके मध्ये नाश्ता आणि एक सबस्क्रायबर पण भेटलेला आहे आपल्याला, हा छोटा पोरगा. तर आता Prayagraj ला निघूया आपण पुढे.
Later.
तर मित्रांनो, आहेत ना, गेले नाही ना, व्हिडिओ अजून संपलेला नाहीये. तर आता Ujjain वरून निघून ऑलमोस्ट आम्हाला किती घंटे झाले भाई आपल्याला?
Ujjain वरून निघून आपल्याला
नऊ ते बारा, पाच घंटे झाले. तर आता जे जेवण करायला थांबलेलो आहे. असा काहीसा हॉटेल आहे, छोटासा मोठासा.
लवकर भेटत नाही ते, आपल्यासारखं जेवण नाही महाराष्ट्रासारखं, तर काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं. बघू आता जेवण करतो, मग पुढची कहाणी दाखवतो तुम्हाला, पण जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा प्रकारे आपली डिश आलेली आहे. एक भाजी, डाळ, राईस, चपाती, कांदा, मिरची आहे. ठीक आहे टेस्ट. आता तुम्हाला पुढंच भेटतो, तर रोड रोडचा व्ह्यू एन्जॉय करा. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आहोत Sagar city. आता रूम भेटली आहे. अशा प्रकारे काय रूम आहे. आजची टोटल राईड झाली साडेचारशे किलोमीटर, कारण Ujjain ला पण गेलो होतो. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल स्टार्टिंगला. तर ब्लॉगमध्ये जास्त काय तुम्हाला बघायला नसेल भेटलं, फक्त फक्त तुम्ही बोलणार की रोड दाखवतोय, बाकी काय दाखवत नाही जास्त. तर उद्या जाणार आहे खजुराहो टेम्पल. आता Prayagraj ला जाताना रस्त्यामध्ये मध्येच लागतो, तर म्हटलं ते पण आपण कव्हर करूया. तर आणि <laughs> कुठला तरी आवाज आलेला आहे, तुम्ही समजून जावा. तर व्हिडिओ ब्लॉगमध्ये जास्त काय बघायला नसेल भेटलं तर त्याबद्दल तुम्हाला सॉरी. तर उद्या Prayagraj ला पोहोचणार, तर त्यानंतर आपले मस्त महाकुंभचे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. तर तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि hit the like button, please comment down below तुम्हाला व्लॉग कसा वाटतोय. तुमच्या कमेंट आणि लाईकमुळे मला मोटिवेशन भेटतं. चला तर मग आजचा व्लॉग आपण इथे एंड करूया. Bye bye.